भैर्या, कुस्त्या संपल्या, आता तमाशा.
नको उस्ताद हाणल.
चल, इथलं समज पैलवान तर भेटताल तुला.
असं?
चल
चल.
4.5 रुपये बघा.
4.5. हो ना, एक दुसरं जोडी दाखवा की.
थांबा की वाईट, अदुगरच्या गिरायकाकडे बघू दे की मला.
मला बघायला मिळालं असतं बरं झालं असतं.
मला
असं काय करायला लागलं तुम्ही?
जरा चांगल्या साड्या दाखवा.
आता काय पहिलं गिराईक मेलं काय? हा पतंगे म्हणे, कन्येपासून सुटला पतंग. धोतर दाखवा.
ही बाई तुम्हाला उठून दिसेल बघ. हा अगदी झॅक.
झाक ते नाही आवडत.
अहो दुसरी घ्या.
काय किंमत? 60 रुपये. झाकून ठेवा तिकडं. ठीक आहे, तेवढ्याच आहे. 45 रुपये. 45. पण रंग आटणार नाही ना? हा, नाही तर पाना घातल्या लंगोटी होईल. बांधून द्यायला टाइम आहे का? काही फेडून नेऊ? हा, बांधून
हा कशी आहे बघा.
हा, याचा रंग चांगला आहे.
हा आहे का नाही? हा मग
पोत बी चांगला आहे. काय किंमत याची?
75 रुपये बघा.
75 रुपये बघा. काहीतरी कमी करा.
आता तुमच्यासाठी 5 रुपये कमी करतो बघा. 5.
बरं बरं, द्या द्या बांधून. लवकर द्या, मला घाई आहे.
अहो आमचं बी कापड द्या ना तेवढं. कवा तर थांबलो इथं.
हो, आमचं पोटाला कापड द्या ना. किती उशीर थांबलो आम्ही इथं.
हे बाई तुमचं बरं का?
हो
हा हे तुमचं.
लवकर द्या इकडे, वेळ लागला. मोजून घ्या पैसे.
हा मोजून घेतो की, मोजून घेतो.
हा काय बाहेर काय खरेदी केली का? मग धोतर घेतलं बघ भारी. हा तिच्या आईला. ओ बाई, ओ ओ ओ पुडकावाल्या बाई, इथं मालो आयला बाई आहे का? ओ बाई,
काय झालं ओरडायला?
आयला तुम्ही? हो बाई, तुमच्या लुगड्यात अन माझ्या धोतरात घोळ झालाय.
काय?
हो अहो तसं नाही, हे बघा, हे ऐकलं झालं का नाही गोळ?
मग कसं? बरं झालं तुम्ही साडी दिली ती.
काय बरं, हा नाही तर काय मी नेसणार होतो काय ती? आयला लोक म्हणायचे पैलवान गडी नेसतोय साडी.
म्हणजे तुम्ही पैलवान हाय?
वाटत नाही माझ्या बॉडीवरनं? हा का तुम्हाला काय कुस्ती करून दाखवायला पाहिजे? पण बाई, आम्ही तुम्हाला ओळखलं बरं का.
मला ओळखलं?
हा, काल आम्ही आलो होतो तुमच्या तमाशाला.
कसं?
लई फसलाच नसता तुम्ही श्यामाबाई, पण लई झटक्यात संपल्यागत वाटलं बघा. म्हणजे काय सलामीलाच कुस्ती मारल्यागत झालं हो. <laughs>
पैलवान असून बी बरंच कळते म्हणा की तुम्हाला.
श्यामाबाई, तुम्हाला एक विनंती करू का?
कसली?
मला तुम्हाला काहीतरी द्यावंसं वाटतं.
द्यावंसं वाटते?
हे म्हणजे गोडी शेव, ऊसाचा रस, नाही तर आईस कॅन्डी.
मग आईस कॅन्डीच द्या, लई आवडते मला.
असं मला बी लय आवडते. तुम्ही असं करा ना, तुम्ही तिकडे बागत बसा, मी आलो आईस कॅन्डी घेऊन.
काय? हा, लवकर या.
नाहीतर तुम्ही मला दुसरे आणणार. आलो का? हे पिरण, हे पिरण, मला 4 आण्याचे 2 दे लवकर. हे बाजूला चल. अरे लवकर दे ना, मला ते हाणल ना. बसा ना, बसा बसा, निवांत बसूया.
लई गोड आहे आईस कॅन्डी.
हा, फर्स्ट क्लासच आहे बाय. मला जण मला वाटलं तुम्ही आत्ता विचाराल मग विचाराल, काही विचारलंच नाही.
काय ते?
आमचं नाव, आमची ओळख, मी पैलवान. म्हणजे हे पैलवान म्हणजे भैरू पैलवान टाकवले.
असं
बाई, माझा एक भाऊ आहे बरं का, फर्स्ट क्लास ढोलकी वाजवतो, दादू त्याचं नाव.
असं
तुम्ही ओळखत असाल त्याला.
<laughs> ऐकून आहे, पण बळकत नाही मी त्याला.
माझं बी अक्षय तुमच्यासारखंच आहे. अहो, त्याला तमाशाचा नाद लागला म्हणून बापानं घरावर काढला. <laughs> तेव्हा मी लय लहान होतो, मला त्याचा चेहरा बी आठवत नाही.
ते सोडावं, पण खरं सांगू, तुमचा रुबाब, तुमचं बोलणं चालणं लई आवडलं मला.
असं
हा, पण त्याचा काय उपयोग? तुमचं लगीन झालंच असेल.
नाही ना, पण होईल ना कधीतरी होईल.
<laughs> तुम्ही आवडलात, पण तुमचा स्वभाव नाही आवडला.
का आम्ही काय केलंय?
अहो, देऊन द्यायची तर एकच आईस कँडी दिली होय.
त्याच्या आई नाही, तुम्ही असं करा, तुम्ही इथंच बसा, मी आणखीन घेऊन येतो. अहो सांगायचं असं, आणखीन 10 घेऊन येतो, बसा, जाऊ नका, मी आलोच.
आजची माझी बैठक नाशवलीस नाही, तुझ्या घराण्याला आणि तुला बरबाद केलं तर नावाची श्यामा नाही. दादू कुठे? कुणाला सांगून गेलाय?
नाही बा, पर बहुतेक करून राधेच्या फळात ढुलकी वाजवायला गेला असेल.
राधी राधी राधी.
भवाने, लाज नाही वाटत तुला? अगं तुला माझ्या बरोबर याचं कारणच काय? कारण माझा ढोलकीवाला पेटवतीयस, त्याला दारू पाजतीयस आणि माझ्यापासून हिसकावून घेतेस व्हय?
श्यामे, माझं ऐकून घेशील का?
का बस, मी काय बोळ्याने दूध पित नाही. तुला दारू मिळाली, पैसा मिळाला की चालला कुत्र्यावाणी तिच्या माग.
श्यामे, भलतं सलतं बोलू नकोस.
ती ढोलकी ठेवा अदुगर खाली, आला मोठा साथ करायला. श्यामे श्यामे बघ, मध्ये बोलू नकस, पुण्यांदा थोबाड पडून देईन हातात. कुणाला का दम देते सटवे, तुला का टवळे, तुला झिंजा उपटून हातात देईन. अगं जा, तुझ्यासारखे 56 बघितल्यात मी. राधे याद राख, पुण्यांदा दादू इथं दिसला ना तर जीव घेईन तुझा. चल र बघा, चल. दादू, ए दादू, उठ ना, 4 वाजून गेले.
वाजू देत ग.
उठ ना. हे बघ काय आणले तुझ्यासाठी.
काय आणलंय?
तुझ्या कुर्त्यासाठी कापड आणले. लय दिवसापासून माझ्या मनात भरलं होतं.
म्हणजे राग केला म्हणजे 2 दिवसाचा. श्यामे, त्या रात्री राधेच्या फड्यात उगीच दंगा केला असतो.
मी केलं ते बराबर केलं. दादू माझा आहे, माझाच राहायला पाहिजे.
अगं होय, विहिरीचं पाणी गावाचं समज लोक नेते, पण विहीर पाटलाचीच असते. पण पाटील काय तिला रात दिवस मिठी मारून बसतोय.
बस बस, आता तो विषय नको.
हे बघ श्यामा, माणसाचं दिल कसं खुलं असावं, जे चांगलं असेल त्याला चांगलं म्हणावं. राधे चांगली नाचते, तिच्यावर ढोलकी वाजवायला मला मजा वाटते.
आणि मी काय वाईट नाचते होय?
एक चांगली नाचते म्हणजे दुसरी वाईट नाचते थोडंच आहे. उगा आपल्या डोसक्यात राग घालून घ्यायची.
माझं मला कळतं काय करायचं ते.
अगं तसं नव्ह, हे बघ थोडा विचार कर.
चुलीत घाल तुझा विचार. मी एवढं उन्हात जाऊन तुझ्यासाठी कापड आणलं, त्याच्याबद्दल काय सुधीक बोलला नाहीस. त्या राधेचं मात्र कौतुक करतोय मगापासून.
और तिच्या अशी भानगड आहे होय. वा वा वा, छकास आहे बर का कापड, उपतार बी आहे.
हा, उभ आहे ती माझ्या मायाची.
असं म्हणजे कापडात बी तुझी माया आहे होय? आम्हाला दिसली नाही कुठे ती.
जा तिकडं, जावा तेव्हा माझीच मस्करी करते.
<laughs> जरा गंमत केली, एवढं रागवायला काय झालं? हे बघ, माणसानं रागवावं पण असं तोंड फिरवून रागवू नये.
राग दिसत नाही नीट.
होय ना, मग चल कुर्ता शिवायला टाकूया.
आता
आत्ताच्या आत्ता मी सांगीन तसं ऐकणार आहेस ना?
आता कुर्त्याच्या बाबतीत ऐकायलाच पाहिजे. कसं
अहो श्यामाबाई, अहो माणसं ताटकाळल्यात, आवरा बघू लवकर. आता आणि कशात अडले बरं?
दादू आला नाही, पण आता येईलच तो.
अहो बरं दुसऱ्या ढोलची वाजवायला सांगा. 11 वाजून गेले, माणसं नाराज झाले.
फक्त 5 मिनिटं थांबा. बघितलं सुंदर, ही दादूची 5वी खेप लेट यायची, एवढं बी कळत नाही त्याला.
आता तूच बघ म्हणजे झालं. बाई, दादू आला.
मंजुळ महिन्याचं नाच.
कुठं उलटला होतास
ढोलकी कुठे रे?
अदुगर? मला हे सांग, कुठं गेला होतास? कुठं गेला होतास शेण खायला?
तू कोण विचारणार मला?
राधेकडे गेला होतास?
होय गेलो. काय म्हणणं आहे तुझं?
तुला सांगितलं होतं मी की तिकडं जायचं नाही म्हणून, कशाला गेलास पुण्यांदा?
ती तुझ्या परत चांगली नाचती म्हणून.
दादू,
का सोसना आहे कौतुक तुला? तिच्याबरोबर ढोलकी वाजवताना लई आनंद वाटतो आपल्याला.
मला अजिबात चालायचं नाही, ते बिलकुल खपायचं नाही.
तुला खपतय का खुपतय बघायचं कारणच काय मला?
कुणाला बोलतोयस तू? ह्या श्यामाला?
वय,
तुझी ही हिंमत?
तुझी गरज नाही मला. तुझ्यासारख्या 56 पोरी बघितलं. तुला काय वाटलं? दाजू म्हणजे तुझ्या दारातलं कुत्रा आहे वय? माझ्या अंगावर हात टाकलास तू. तू तुझा फळ गेला मातीत. जा तू.
अरे जा जा, आजची माझी बैठक नाशवलीस, पण नाही तुझ्या घराण्याला तुला बर्बाद केलं तर नावाची श्यामा नाही.
कसला विचार करत होत्या?
कसला नाही, खरं सांगू, तुमचा विचार करीत होते.
हाय शपथ,
तुमच्यासारखा उमदा पैलवान भेटलाच नाही बघा मला.
असं म्हणता
कुस्त्या बिस्त्या मारल्या की नाही?
कुस्ती? हा तशा मारल्यात ना कुस्त्या, अजून मोठी कुस्ती व्हायची. पण खरं सांगू का, तुमच्या नाचामुळे आमची कुस्ती कसली आली मातीची.
एकटा आवडला माझा नाच
आई शपथ लय आवडला.
आणि मी
हा तुम्ही बी लय आवडला. खरं सांगू, या आईस कॅन्डी गोड आहात बघा तुम्ही.
आता पुन्हा कवा भेटणार?
ते आत्ता कसं सांगता येईल? हा, पण तुमचा तमाशा असला ना म्हणजे नक्की. हा.
आता म्हणताय तसं, पण गावी गेल्या इसरून जाशील मला कुस्तीच्या नादात.
अहो एक टाइम मी कुस्तीतला डाव विसरेल, पण तुम्हाला नाही विसरणार. हा.
असं? मग ही माझी आईस कॅन्डी तुम्ही खावा आणि तुमची मला द्या, आपल्या पहिल्या भेटीची आठवण म्हणून.
अहो पण गोष्टी आहे तुमची,
म्हणूनच खायची. बघा तर खरं कशी गोड लागते ती.
आहे ए आहे आहे.
कोण हाय? या बाया भैरू.
भैरू भैरू पैलवान म्हण, मुंडी मुरगाळून टाकी नागावपणा केलास तर.
आत्ता
आई कुठं आहे?
त्या शेजारच्या घरात गेल्या म्हणून मला थांबायला सांगितले.
हा
आतो
बस इथं.
आतो काही आडबीड लागले का काय तुला? सकाळची वेळ आहे, आई आत्ता येत्या आणि ते बघ म्हशी बघत्यात.
असू दे, येऊ दे. कुणाला सांगते ते सार? या भैरू पैलवानाला म्हशीचा भ्या दाखवतेस? अगं एक धोबी पछाड मारील तर म्हैस उत्तानी पडल.
फुर फुर जत्रेत का आलास?
दिसत नाही का आत्ता आलोय ते?
अरे मग कापड तरी काढून ठेव की.
हा पैलवान काय कधी कापड काढतो काय मैदाना बिगर दुसरीकडे कुठं? माऊली जत्रेत लय मज्जा आली बघ.
कसली मज्जा?
तिकडे सांगतो.
अरे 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 हे काय करतोयस? अरे सोड की, माझ्या मला पैलवानकी धावतेस वे? कुस्ती बिस्ती मारून आलायस काय?
नाही.